नमस्कार फ्रेंड्स, Anuja's Kitchen And Crafts तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला शिंपल्यांचे कालवण किंवा शिंपल्यांचा रस्सा मालवणी पद्धतीने कसा बनवतो ते मी दाखवणार आहे. त्यासाठी मी हे बाजारातून शिंपले आणले आहे. शिंपल्यामध्ये माती असते, त्यामुळे मी ते प्रथम दहा मिनटं पाण्यात भिजत ठेवले होते. त्यानंतर चोळून चार पाच वेळा स्वच्छ धुवून आता मी हे ते शिजायला ठेवले आहे. हे शिजेपर्यंत मी तुम्हाला ह्यासाठी लागणारे साहित्य दाखवते. चला तर मग बघू आपण. शिंपल्यांच्या कालवणासाठी हे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, एक ओली मिरची घेतली आहे, दहा बारा लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि हे एक वाटी मी सुकं खोबरं घेतलं आहे किसून. आता मी हे सर्व साहित्य छान असं खरपूस भाजून घेतलं आहे. हे बघा, आता हे भाजलेलं सगळं वाटण करायचं आहे. तोपर्यंत इथे आपल्या छान अशा शिंपल्या उकडून त्यांनी तोंडं उघडली आहेत बघा मस्त अशी. आता हे आपण थंड झाल्यावर यामधली मासं काढायची. मी गॅस बंद करून घेते आणि थंड होईपर्यंत थांबते. थंड झाल्यावर आपल्याला एक एक शिंपली यामधली बाजूला करायची आहे. जी रिकामी शिंपली आहे ती फेकून द्यायची आहे. मालवणी भाषेत आम्ही या अशा शिंपल्यांना लाळीमुळे बोलतो. चला आपण आता हे शिंपल्यांची थंड झाल्यावर काढून घेतले आहेत मासं सगळे. अर्धे शिंपले ठेवले आहेत मी. आणि हे त्यामधील पाणी असतं ना उकडलेलं, ते ठेवायचं. याला काठ म्हणतात. तो काठ फार चविष्ट असतो. तो मी गाळून घेते, कारण खाली माती वगैरे राहिली असेल तर ती फेकून द्यायची. आणि हा काठ रश्श्यामध्ये घातल्यावर रस्सा फार टेस्टी बनतो फ्रेंड्स. हा काठ महत्त्वाचा आहे. हे बघा, खाली थोडीशी माती आहे, ती फेकून द्यायची. आता आपण शिंपल्यांचे कालवण बनवायला घेऊ. त्यासाठी मी एक कढई ठेवते आणि आपण याला फोडणी प्रथम देऊ. ह्या शिंपल्यांचे कालवण फार टेस्टी होते फ्रेंड्स, तुम्ही एकदा करून पहा आणि कसे झाले ते मला नक्की सांगा. आता कढई तापली आहे, त्यामध्ये मी हे थोडंसं तेल ओतून घेते. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये हा मी बा छोटा बारीक कांदा चिरून घेतला आणि एक चमचा आले लसूणची पेस्ट घेतली आणि थोडीशी कोथिंबीर. याची आपण प्रथम फोडणी देऊ कालवणाला. थोडीशी कोथिंबीर पण टाकू फोडणीसाठी, म्हणजे चव जरा वाढेल अजून. हे आता आपल्याला थोडंसं गोल्डन कलर होईपर्यंत परतायचं आहे. शिंपल्यांच्या कालवणामध्ये मी कधी कधी बटाटा किंवा शेवग्याची शेंग पण टाकते, त्यामुळे रस्सा आपला टेस्टी बनतो. छान असा आपला कांदा गोल्डन झालेला आहे. आता यामध्ये मसाले पावडर टाकून घेते. यासाठी मी घरगुती गरम मसाला एक चमचा एक चमचा काश्मीरी पावडर आणि एक चमचा धणे पावडर आणि पाव चमचा हळद पावडर घेतला आहे. यामध्ये परतून घेऊ आणि लगेचच यामध्ये वाटलेले आपण वाटण टाकून घेऊ, म्हणजे मसाला करपणार नाही आहे. आणि हे वाटण थोडंसं परतून घेऊ, जास्त परतायचं नाही कारण आपण ते खरपूस भाजून घेतलं आहे प्रथम. हे असं वाटण एकदा बनवून ठेवलं की आठ दहा दिवस आपल्याला फ्रीजमध्ये ठेवता येतो, पण मी हे आता लगेचच बनवलं आहे. असं छान परतून घेते मी, जास्त नाही परतायचं. हे बघा परतून झालेलं आहे. आता आपण यामध्ये ही सगळे शिंपल्यांची मांसं टाकूया. थोड्याशा मी शिंपल्या ठेवल्या आहेत, बाकीची नुसतीच मांसं टाकली आहेत आतमध्ये. आणि ह्यामध्ये आता हे आपण जे पाणी काढलं होतं उकडलेलं, त्याला काठ म्हणतो आम्ही, तो टाकायचा आहे. तो महत्त्वाचा आहे फ्रेंड्स, तो टाकलाच पाहिजे, त्याने फार टेस्ट वाढते आपल्या कालवणाची. आणि हा काठ टाकल्यावर आपण या कालवणामध्ये मीठ थोडं बेताचं चव घेऊन घालायचं आहे, कारण हा काठ आहे ना तो थोडा खारट असतो समुद्राच्या पाण्यामुळे किंवा नदीच्या. आता आपल्याला ज्या प्रमाणात आपल्याला पाहिजे रस्सा त्या प्रमाणात आपण पाणी घालायचं आहे. प्रथम हा मी सर्व काठ घालून घेते. हे कालवण भाताबरोबर किंवा भाकरी चपातीबरोबर छान लागतं, टेस्टी. एकदा तुम्ही नक्की करून बघा अशा पद्धतीने, आणि कसं झालं आहे ते मला नक्की सांगा. आता मी थोडं मिक्सरमध्ये पाणी टाकून घेते आणि यामध्ये आपल्याला कोकम मेन आहे, पाच सहा कोकम टाकून घेते. कुठल्याही नॉनव्हेजच्या पदार्थामध्ये कोकम टाकलं की अजून त्याची चव वाढते. आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे बेताचं घालायचं आहे, चव बघून रश्श्याची मीठ टाकते. आणि यावर झाकण ठेवून एक पाच सहा मिनटं उकळी काढून घ्यायची याची. झाली आहे फ्रेंड्स, चार पाच मिनटं झाली आहेत. आपण बघू आता आपला रस्सा तयार झाला आहे. रस्सा आपला झालेला आहे. आता यामध्ये मी राहिलेली कोथिंबीर वरून शिवरून घेते आणि गॅस बंद करून घेते. रेडी आहे आपला रस्सा, म्हणजेच शिंपल्यांचे कालवण खाण्यासाठी रेडी आहे. फार चविष्ट आहे फ्रेंड्स, तुम्ही एकदा नक्की बनवा आणि कमेंट्सद्वारे मला नक्की सांगा कसा झाला तो, नक्कीच टेस्टी होईल. आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला पटापट लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि Anuja's Kitchen And Crafts या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.